परराज्यातून मूर्तिजापुरात रोजगारासाठी आलेल्या गर्भवती महिलेचा प्रसूतीपूर्वी दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना मूर्तिजापूर रेल्वे स्टेशन परिसरामध्ये घडली. सरिता संजय बनवासी, वयवर्ष अठ्ठावीस असे महिलेचे नाव आहे. सदरील महिला आपल्या पतीसह मध्य प्रदेश येथील दिंडोरी जिल्ह्यातील हिनोता येथून मूर्तिजापूर येथे रेल्वे ट्रक मेंटेनन्सच्या मजुरीचे काम करत होती. सरिता बनवासी या गर्भवती असल्याने शनिवारी त्या त्यांच्या शरीरात रक्ताच्या कमीमुळे सरिता यांची प्रकृती खालावली. मात्र वेळेवर उपचार न मिळाल्यामुळे व ठेकेदारच्या दुर्लक्षपणामुळे त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. संत गजानन महाराज आपत्कालीन पथकाच्या वतीने त्यांना मूर्तिजापूर येथील श्रीमती लक्ष्मीबाई देशमुख उपजिल्हा सामान्य रुग्णालयात शवविच्छेदनाकरिता नेण्यात आले आणि या दरम्यान त्या गर्भवती असल्याची गांभीर्यजनक बाब समोर आली. मूर्तिजापूर रेल्वे स्थानकावर गेल्या काही महिन्यांपासून रेल्वे ट्रक मेंटेनन्सचे काम सुरू असल्याने मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, बिहार आदी राज्यातून शेकडो मजूर आपल्या पोटाची खळगी भागवण्याकरिता आले होते. मात्र सदर मजुरांचे रेल्वे प्रशासनाच्या संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांकडून अथवा कॉन्ट्रॅक्टदाराकडून कुठलीही आरोग्य तपासणी झाली नसल्याने सदर महिलेचा मृत्यू झाला असावा असे व्यक्त केले जात आहे. तर रेल्वे प्रशासनाच्या नियमाप्रमाणे रेल्वेच्या कामाकरिता आलेल्या खाजगी मजुरांची राहण्याची व्यवस्थाही संबंधित कॉन्ट्रॅक्टदाराने करावी असे अनिवार्य असताना देखील परराज्यातून आलेल्या शेकडो मजूर चक्क रेल्वे लाईन लगतच आपले घरटे उभारून राहत असल्याने संबंधित ठेकेदार हे मजुरांच्या जीवाशी खेळ खेळत असल्याचे दिसत आहे. मध्य रेल्वे विभागातील मुंबई हावडा हा प्रमुख लोहमार्ग असून शेकडो गाड्या दररोज ये जा करतात. तर बहुतांश गाड्यांचा मूर्तिजापूर येथे थांबा नसल्याने भरधाव वेगाने येथील स्थानकावरून आवागमन करत असतात. तर पोटाची खळगी भागवण्याकरिता आलेल्या परप्रांतीय मजुरांसोबत त्यांचे लहान लहान मुलांसह परिवार देखील आहे आणि त्यात सकाळपासूनच रेल्वे ट्रक मेंटेनन्सच्या कामाकरिता या मुलांचे आईवडील बाहेर जातात. मुलं रेल्वे लाईन लगतच आपल्या झोपडीत खेळ खेळतात. एखादा मुलगा रेल्वे लाईनवर येऊन धावत्या रेल्वेच्या झपाट्यात आल्यास भविष्यात कुठलाही अपघात घडू शकतो असे नाकारता येत नाही. मात्र एवढी मोठी गांभीर्याकडे रेल्वे विभागाने विभागाचे मूर्तिजापूर रेल्वे स्टेशन प्रबंधक, आर पी एफचे निरीक्षक अथवा सिनियर सेक्शन इंजिनियर रेलपथ कसे बरं दुर्लक्ष करत असावे असा प्रश्न सर्वसामान्य नागरिकांना पडला आहे. या गांभीर्याकडे जातीने लक्ष घालून खासदार अनुप धोत्रे अथवा भुसावळचे विभागीय रेल्वे प्रबंधक डी आर एम हे संबंधित रेल्वेचे अधिकारी अथवा ठेकेदार कारवाई ठेकेदारावर कारवाई करतील का याकडे सर्वांचेच लक्ष लागले आहे.
ग्राम कोहका, जिला डिंडौरी, एम पी।
एम पी एम पी से।
हाँ हाँ।
क्या क्या काम कर रहे हो यहाँ पे आप?
Railway line.
Railway line का।
हाँ
अच्छा, ठीक है। आप मुझे बताइए कि <clears throat> जिस समय पे आपको यहाँ पे लाया आपके ठेकेदार ने, ठीक है, उस समय पे आपकी अ, कुछ आरोग्य यानी अपने स्वास्थ्य के बारे में जानकारी ली थी, यानी त- तपासनी की थी उसकी?
हाँ।
नहीं।
तपासणी नहीं की?
नहीं।
कुछ पुलिस वेरिफिकेशन या कुछ किया था?
कुछ नहीं।
कुछ नहीं किया?
नहीं किया।
यहाँ पे कोई डॉक्टर गिफ्टर आते हैं यहाँ पे?
नहीं आते, कोई इधर नहीं आते।
कोई नहीं आता?
नहीं आते।
तो आपकी तबीयत खराब है तो आपको ही जाना पड़ेगा।
हाँ, अस्पताल जाना पड़ता है अस्पताल में।
अच्छा, तो इसके अलावा अ, ठेकेदार यहाँ पे जानकारी लेने के लिए भी नहीं आता?
नहीं आते।
जानकारी लेने नहीं आता?
नहीं आते।
अ, एक बात बताइए, आप कहाँ से आए?
एम हाँ।
एम पी से। अच्छा, बच्चे को साथ में लेके आए?
हाँ।
ये बच्चा कितने साल का? दो साल का।
हाँ।
अच्छा, अ, आप क्या काम करते हो यहाँ पे?
रेलवे का।
रेलवे का।
हाँ।
अच्छा, कितने दिन हो गए?
रक्षाबंधन के बाद आए।
रक्षाबंधन के बाद में आए। अच्छा, तो यहाँ पे कुछ अ, ठेकेदार की ओर से आप जब यहाँ पे आए तो स्वास्थ्य के बारे में कुछ तपासनी या जानकारी ली गई आपकी?
नहीं।
नहीं ली गई।
नहीं।
अच्छा, पुलिस वेरिफिकेशन के लिए कुछ पूछा गया ठेकेदार की ओर से?
नहीं।
नहीं पूछा गया।
नहीं।
अच्छा, बच्चे के बारे में भी कोई ठेकेदार कुछ करता नहीं, दवाखाने के बारे में या कुछ?
नहीं। नहीं, अगर तबीयत खराब होता है तो पैसे देता है।
पैसे देता है सिर्फ?
हाँ।
लेकिन यहाँ पे व्यवस्था नहीं करके दिया?
इलाज करवाने के लिए पैसे देते हैं।
इलाज करवाने के लिए देते हैं।
हाँ।
कल जो यहाँ पे एक लेडीज की डेथ हो गई, यानी एक्सपायर हो गई, वो गर्भवती थी, है ना?
हाँ। हाँ।
तो क्या हो गया था उसको?
मेरे को नहीं मालूम।
अ, मला सांगा, आपला या ठिकाणी अ, रेल्वेच्या संबंधित कॉन्ट्रॅक्ट सुरू आहे मूर्तिजापूर रेल्वे स्थानकावर आणि नुकतंच एक दिवस पहिले एका अ, महिलेचा गर्भावस्थेमध्ये असताना तिचा मृत्यू झालेला आहे, हे बरोबर आहे?
बरं. अं, त्याचा जे मृत्यू झाला आहे तिच्या डेऱ्यावर झाला. डेरा मीन्स त्याच्या रूम जे बनवलेली राहते तिथं झालेला आहे आणि माझ्या साईडवर नाही, माझ्या साईडवर नाही.
म्हणजे रेल्वेच्या प्रिमायसेस, म्हणजे रेल्वेच्या प्रिमायसेस, रेल्वेच्या प्रिमायसेसमध्ये मृत्यू रेल्वेच्या प्रिमायसेसमध्ये झाला ना?
बरोबर. हो.
सांगा, अ, जेवढे आपल्या इथे कर्म अ, जे मजूर लोक आहेत जे काम करतात यांचं आपण मेडिकल केलेलं आहे का? म्हणजे इथे त्यांना जॉईन करण्याच्या पूर्वी त्यांचं मेडिकल केलेलं आहे का किंवा पोलीस व्हेरिफिकेशन केलेलं आहे का?
अं, ते- नाही.
अ, जी तुमची जिम्मेदारी होती हे तुम्ही स्वीकारता?
हो.
आणि मला सांगा की अ, रेल्वेच्या नियमाप्रमाणे ज्या प्रकारे कॉन्ट्रॅक्ट दिल्यानंतर हे जे मजूर आहेत या मजुरांची राहण्याची व्यवस्था ही कॉन्ट्रॅक्टरला करावी लागते रेल्वे प्रिमायसेसच्या बाहेर. हे जे राहण्याची व्यवस्था आहे ही चक्क रेल्वे लाईनच्या लगतच अ, तिथे राहत असल्यामुळे ते कुठेतरी त्यांच्या जीवाशी खेळ नाही सुरू आहे का? हे मान्य आहे की नाही तुम्हाला?
मान्य आहे.
हे मजुरांच्या जीवाशी खेळच सुरू आहे ना?
हो.
त्याच्यामुळे कुठेतरी हा प्रकार घडला असं नाकारता येणार नाही.
नाही, तर त्याची जी मृत्यू झाली ती प्रीमायसेस मध्ये काही ऍक्सिडेंट झाला किंवा त्यांचं काही इथं लागलं.
परंतु भविष्यात ही जे त्यांची राहण्याची भविष्यात होऊ शकते हे नाकारता येणार नाही.
नाही, हे होऊ शकते, होऊ शकते, होऊ शकते.
मी तेच म्हणतोय की भविष्यात नाकारता येत नाही ना, कारण की मुंबई नागपूर मुंबई नागपूर हा लोहमार्ग प्रमुख मानला जातो.
हा, पण ही जी डेथ झालेली आहे ही जे
इथून अ, शेकडो गाड्या रोजच्या रोज आवग आवागमन करतात आणि हे रेल्वे लाईनच्या लगतच राहतात.
नाही नाही हे ठीक आहे, रेल्वे लाईनच्या लागत होते, पण याची जी डेथ झाली आहे मेडिकल डेथ झालेली आहे. हे याच्यात कुठल्याही प्रकारे
मेडिकल डेट झाली असेल, मेडिकल डेट झाली असेल मान्य करतो, मेडिकल डेट झाली असेल मान्य करतो, पण रेल्वेच्या नियमाप्रमाणे ज्यांची राहण्याची निवास व्यवस्था ही कॉन्ट्रॅक्टरनी करायला पाहिजे, जे की तुम्ही केलेली नाहीये.
नाही केलेली आहे ना. त्यांना बाहेर आपण रेल्वे लाईनच्या बाहेर आपण नॅरो गेजचे जे क्वार्टर राहते, बाहेर जे जागा आहे जिथं तिथं राहण्यासाठी यांना सांगितलं आहे.
रेल्वे लाईनच्या बाजूला
पण हे स्वतः
त्यांना ही बंदी त्यांना ही बंदी का नाही केली की तिथून तुम्ही हटा, हे धोकादायक आहे?
इथे यायला एकच दिवस झालेला आहे. पर दहा तारखेला आम्ही इथं आलो आणि उद्या काल काल अकरा तारखेला
पण कॉन्ट्रॅक्ट काही नागरिकांच्या, काही मजुरांच्या सांगण्यानुसार सदर काम हे रक्षाबंधनच्या नंतर सुरू झालं अशा प्रतिक्रिया त्यांनी आम्हाला दिलेल्या आहेत.
नाही, हे काम जे लेबर आलेली आहे हे दहा तारखेला इथं आलेली आहे, अकरा तारखेला हे कामाला लागलेली आहे.
हे जरी चालू असेल परंतु काम जे आहे आपलं हे
जे नाही, माझं जे काम आहे हे दहा तारखेला इथं स्टार्ट झालं, दहा तारखेला इथं मजदूर आलेले आहे.
प्रशासनाच्या नियमाप्रमाणे जर बघितलं तर लेबर जेव्हा आपल्या इथे काम करतात त्यांची जेवणाची व्यवस्था असेल किंवा त्यांची पिण्याच्या पाण्यापासूनची व्यवस्था असेल तर राहण्याची व्यवस्था ही सुशिक्षित असायला हवी असं प्रशासनाचे नियम म्हणतात मजदुरांच्या बाबतीमध्ये, जे की नियमांची इथे पायामल्ली होताना दिसत आहे, नियम धाब्यावर ठेवलेले जात आहेत.
बरोबर आहे, ते करायला पाहिजे. आणि आपण इथं जे नळ आहे तिथून आपण यांना पाणी दिलेलं आहे, तर इथून हे नळ जे बाकी क्वार्टर
हा कॉन्ट्रॅक्ट कोणाचा, हा कॉन्ट्रॅक्ट कोणाचा आहे मेन?
हा हा मेन कॉन्ट्रॅक्ट नारायण सिंग पवार यांच्या नावानं
हा मेन कॉन्ट्रॅक्टर कोणाचा आणि चालवत कोण आहे?
चालू आहे.
म्हणजे नारायण सिंग.
मी साईड साईड इन्चार्ज आहे.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले Satyaladha YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.